जळगाव मतदारसंघातील चाळीसगावचे विद्यमान खासदार उमेशदादा पाटील यांनी शिवसेनेचे गेलेल्या चार आमदारांना व त्यापेक्षाही जास्त आमदार निवडण्याची ताकद ठेवणारे खासदार उमेशदादांमुळे जळगाव जिल्ह्यात उद्धव ठाकरे गटाचा येणाऱ्या भावी काळात खासदार आणि आमदार जास्त राहणार. कारण असे की चाळीसगावचे आमदार उमेशदादा पाटील, पारोळ्याचे नगराध्यक्ष करण पवार, भावी आमदार पारोळ्याचे, ज्यांनी पारोळा तालुक्यात नव्हे पारोडा, एरंडोल, भडगाव अशा अनेक ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवून व नवयुवकांचे प्रेरणास्थान म्हणून ओळखले जाणारे करण पवार आज अखेर शिवसेनेत गेले. म्हणजे येणाऱ्या काळात भाजप व शिंदे गटाला तगडे उमेदवार, तगडे विरोधक आल्यामुळे येणाऱ्या काळात कोण निवडेल हा मात्र प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. असे बोलले जात आहे की उमेशदादांचा संपर्क सर्वसामान्यांशी असल्यामुळे स्मिता वाघ यांना पाहण्याची शक्यता पडेल व हे देखील सर्वसामान्यांमधून बोलले जात आहे. तसेच पारोडा एरंडोल मतदारसंघातील भावी आमदार म्हणून करण पवार यांना पाहिलं जात आहे. म्हणून आज पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, संजय राऊत हो सर्व आमदारांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला.